सर्वप्रथम सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मैत्रिणींनो, जाऊया किचनमध्ये. रक्षाबंधन हा सण नात्यातील गोडवा वाढवतो, तर त्यासाठी एक गोड रेसिपी बनवूया. तर एक पूर्ण नारळ असा कापमध्ये कट करून घेतला, मिक्सरमध्ये घालून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर आज आपण नारळाची पोळी बनवूया. बरेच जण नारळी भात बनवतात, नारळी करंज्या बनवतात, नारळी पुऱ्या बनवतात. तर आपण मस्त अशा खमंग आणि खुसखुशीत नारळाच्या पोळ्या बनवूया. कढईमध्ये एक चमचा तूप घातलं, त्यामध्ये बारीक केलेला नारळाचा चव घालायचा आणि एकसारखं हलवत मंद आचेवर हलकंसं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये बदामाची पावडर घालूया. यामध्ये बदामाची पावडरच घालायची, म्हणजेच पोळी लाटताना त्रास होणार नाही. आणि त्यासोबतच वेलची पावडर घातली, हलकंसं परतून घेतलं. तर एक वाटी नारळाचा चव आहे, त्यासाठी अर्धी वाटी गूळ घालायचा आणि चिमूटभर जायफळही घालायचं. कुठल्याही गोड पदार्थामध्ये जायफळाचा खूप छान असा फ्लेवर येतो. तर हे मिश्रण मंद आचेवर एकसारखं हलवत छान असं कढई सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि थंड करायला ठेवायचं. पोळीसाठी पीठ भिजून घेऊया. एक वाटी गहू पीठ घेतलं, त्यामध्ये चिमूटभर हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून 2 चमचे कोमट तुपाचं मोहन घातलं. मोहन छान असं पिठाला चोळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी पाण्याऐवजी दुधाचा उपयोग करायचा आणि मस्त असं घट्ट पीठ मळून 5 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. त्यातील पिठाचा एक गोळा घेऊन त्याची अशी वाटी बनवून घ्यायची. आपण चना डाळीच्या पुरणाच्या पोळ्या जसे बनवतो त्याच पद्धतीनं असे पोळीचा उंडा करून घ्यायचा आणि छान अशी मस्त पोळी लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता, अगदी पुरणपोळ्यासारख्याच ह्या पोळ्या मस्त अशा लाटताही येतात. तर मस्त अशी पोळी लाटून झाली की तव्यावरती थोडंसं तूप घालायचं. हे पोळ्या भाजण्यासाठी तेलाऐवजी तुपाचाच वापर करावा, म्हणजेच पोळ्या अतिशय खमंग आणि छान होतात. तर दोन्ही साईडनी ही तूप सोडत दोन्ही साईडनी पोळी छान अशी ब्राऊन रंगावर मस्त अशी भाजून घ्यायची आहे.
व्हिडिओ पाहत असाल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा ठरेल. तर मस्त अशी पोळी भाजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता काय छान अशी पोळी दिसत आहे. वा मस्त. तर चना डाळीच्या पोळ्या, चना डाळ ही वातड असते, बऱ्याच जणांना त्या पोळ्यांचा त्रास होतो. तर नेहमी सणालाही कधी कधी या पद्धतीनं नारळाच्या पोळ्या नक्की बनवून बघा, खूपच म्हणजे खूपच भारी होतात आणि चवीला तर एकदम अशा भन्नाट लागतात. तर सर्व पोळ्या याच पद्धतीने बनवून घेतल्या, तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा पोळ्या दिसत आहे आणि चवीला तर अतिशय छान लागतात, खूप अशा भारी लागतात. तर एखाद्या सणाला तरी याच पद्धतीनं नारळाचा पुरण बनवून पोळ्या बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि माझ्या अशा साध्या आणि सोप्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन आणि मस्त अशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. आणि ह्या पोळ्या जर पूर्ण थंड करून हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यास 4 ते 5 दिवस अगदी खुसखुशीत राहतात, एकदम मस्त अशा राहतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.